होळी जवळ आलेली आहे तेव्हा होळीला नेमकं काय करायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे घरातील प्रत्येक व्यक्तीनं होळी पेटवल्यावर गाईचं तूप, अकरा लवंग, सात बत्तासे, पाच विड्याची पानं, गोटा खोबऱ्याचं नारळ, पुरणाची पोळी, वरण भात नैवेद्य असे सर्व घेऊन आपल्याला होळीची पूजा ही करायची आहे. होळीला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. त्यानंतर गोटा खोबऱ्याचा नारळ आणि तूप होळीला व्हायचे, नैवेद्य दाखवायचे, प्रार्थना करावी. यामुळं सुख समृद्धी वाढते आणि कष्ट दूर होतात. त्यानंतर होळीच्या दिवशी काळ्या कपड्यामध्ये मुठभर काळे तीळ घेऊन ते आपल्या खिशात ठेवावेत व रात्री होळीत प्रवाहित करावेत. यामुळं तुमच्या पाठीमागचा त्रास निघून जातो. पुढची गोष्ट म्हणजे सात गोमती चक्र घेऊन प्रार्थना करा की शत्रू माझ्या जीवनात कोणतीही बाधा टाकू नये, माझी मनातील सर्व कामे व्यवस्थित होऊ दे, असे म्हणून ते आपण होळीमध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची जी राख असते ती घरी आणून त्यात थोडंसं मीठ व राई मिक्स करून घरात व जवळ ठेवावी. यामुळं भूतप्रेत, नजरदोष, करणीदोष होत नाहीत. त्यानंतर होळीच्या दिवसापासून रोज चाळीस दिवसापर्यंत बजरंग बाणाचे रोज तीन पाठ करावेत. यामुळं तुमची मनोकामना निश्चित पूर्ण होते. होळीच्या दिवशी संध्याकाळी शंकराला एकवीस गोमती चक्र वाहावेत. यामुळं व्यापार व नोकरीमध्ये उन्नती ही होते. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे नवग्रह दोष जाण्यासाठी होळीची राख घेऊन ती अंगाला लावून स्नान करावे व शिवलिंगास भस्म म्हणून लावावे. गरिबास पुरणपोळी खाऊ घालावी. घरी चौमुखी दिवा लावावा. सर्व देवांची पूजा करावी. यामुळं बाधा निवारण होते. जर का राहूचा दोष असेल तर एका नारळाचा गोळा घेऊन त्यात गोडे तेल भरून थोडा त्यात गूळ टाकावा व तो नारळ अंगावरून सात वेळा उतरवून होळीत टाकावा. त्यामुळं वर्षभर राहूचा त्रास, दोष निघून जातो व सर्व अडकलेली कामे ही होऊ लागतात. जर नेहमी धनहानी होत असेल, पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर गुलाल टाका व द्विमुखी दिवा लावा. त्या दिव्यात अकरा काळे उडीद टाका व यावेळी प्रार्थना करा आणि जेव्हा दिवा विझेल तेव्हा संध्याकाळी तो दिवा हा होळीच्या अग्नीमध्ये टाका. ही क्रिया अगदी श्रद्धेनं करा. दुर्घटना, संकट फार येत असतील तर होळीच्या दिवशी पाच लाल गुंजा, पाच काळा गुंजा व एक नारळ घेऊन होळीला अकरा प्रदक्षिणा माराव्यात व नंतर या सर्व गुंजा व नारळ होळीला पाठ दाखवून डोक्यावरून होळीत टाकाव्यात.
आजचा व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.